प्रश्नांसाठी.
महाविकास आघाडीच्या त्यासोबत शेतकरी संघटना, सहविचारी संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन आज जे करण्यात येत आहे, गेल्या 3 महिन्यापासून निवेदनं, धरणे आंदोलनं, वेगवेगळ्या पद्धतीने निवेदनं देऊन देखील शासनाला जर जाग येत नसेल तर आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून मागण्या मान्य होई पावे तो आंदोलन आज आम्ही सुरू केलेलं आहे. दुर्दैवाने ज्या दूध उत्पादकांच्या राज्याच्या त्रिस्तरीय समितीमध्ये जिल्ह्याचे दूध संघाचे चेअरमन असताना देखील जळगाव जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना मागच्या वर्षीचा 5 रुपये फरकाचा अनुदान फरक त्यांच्या खात्यात अद्याप पावेतो मिळालेलं नाही. त्यामुळे दूध उत्पादक होरपळतोय. 10,000 केळी उत्पादकांनी लागवड केल्याचा तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या कृषी आणि महसूलचा अहवाल असताना देखील राज्याचा कृषी मंत्री लबाड खोटं बोलतो आणि आमचे तिघं मंत्री हे त्या ठिकाणी सभागृहात त्याला विरोध करत नाही. अशा 10,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचं कवच असताना देखील
मिळालाच पाहिजे.
ज्वारी उत्पादकांना आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या नावाने घोषणा करत लागवड करायला लावली, मात्र खरेदी करण्यासाठीचे केंद्र सुरू केले नाही. परिणामस्वरूप 200 कोटी रुपयापेक्षा जास्त बाजारभावात त्यांना कमी भावाने विकायला लागल्यामुळे नुकसान त्या ठिकाणी होत आहे. राहिलेल्यांचे खरेदीचं नियोजन कुठे नाही आहे. आणि कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भावांतर योजनेअंतर्गत फरक देण्याची घोषणा केली, मात्र GR नाही, त्याचं कुठलंही त्या ठिकाणी अंमलबजावणीची लक्षणं नाही. आणि म्हणून या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सरसकट अंगठ्यावर बायोमेट्रिक पद्धतीने खात्यात लाभ दिला, त्या पद्धतीने याचे निकष आणि अंमलबजावणी झाली पाहिजे. या 4 शाश्वत मुद्द्यावर कुठले राजकारण न करता आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
बेमुदत धरणे आंदोलन आहे.
हे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सुरू असणार आहे. रोज धरणे आंदोलन सुरू असणार आहे. 15 तालुके आहे, 15 तालुके रोज एक तालुका या आंदोलनात सहभागी होणार आहे. रोज वेगवेगळ्या तालुक्यातल्या शेतकरी संस्था संघटना त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. त्यामुळे या आंदोलनातून या सगळ्या शेतकरी ज्यांना अन्याय होतोय त्यांच्यापर्यंत भावना पोहोचून दुर्दैवाने 3-3 मंत्री जिल्ह्यात असताना एक संकटमोचक म्हणून घेतो ते जिल्ह्यावर संकट आहे की काय हा प्रश्न या सगळ्या सरकारना पडतोय. एक आपत्ती मंत्री म्हणतोय ती स्वतः आपत्ती आली कारण की आम्हाला न्याय मिळत नाही, आणि एक स्वतःला शिंगाड्या मोर्चा काढून शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून घेणारा सोंगाड्या कुठे लपलाय बिळामध्ये तो पण दिसत नाही. त्यामुळे या तिघच मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलंय. माझं आव्हान आहे, हे 4 मुद्द्यावर समोर या आणि मग बोला काय बोंब पडली यांना न्याय देण्याची. यांना जोपर्यंत न्याय देत नाही, शाश्वत त्यांना त्या ठिकाणी या हक्काचा लाभ आणि त्यांचा अधिकार मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार आहे.
दादा.